नमस्कार, आज तुम्हाला मी वांग्याचं भरीत बनवून दाखवते.
वांग्याचं भरीत करण्यासाठी मी तीन ते चार कांदे कापून घेतलेत. कढीपत्ता, तेल, कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट चांगला भाजून घेतलाय आणि त्याला मग मिक्सरला वाटून घेतलंय. टोमॅटोची प्युरी, हे वाटण या वाटपामध्ये मी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं ह्यांना चांगलं जाडसर असं वाटून घेतलंय मिक्सरला. हिंग, मीठ, भरतासाठी वांगे आणि मसाले. सर्वात पहिले मी दोन्ही वांग्यांना टोचे मारून घेते, त्यामुळे तेल कसं आतपर्यंत लागेल आणि चांगलं भाजले जाईल. आता मी दोन्ही वांग्यांना टोचे मारून घेतलेत. आता मी ह्यांना सगळीकडनं तेल लावून घेते. आता दोन्ही वांग्याला मी चांगलं तेल लावून घेतलंय. आता गॅसवर मी ह्यांना चांगलं भाजून घेते. तर सर्व बाजूने मी चांगलं ह्याला भाजून घेते. ह्याला पलटी मारत जायचं सगळ्या बाजूने भाजून घेण्यासाठी. गॅस मी फास्ट ठेवलेला आहे. आता पंधरा ते वीस मिनिटं झालेत. आता मी सगळ्या बाजूंनी या वांग्यांना भाजून घेतलंय. आता मी गॅस बंद करते आणि ह्याची वरची जी साल आहे ती काढून घेते. वांग्याची आता वरची साल मी काढून घेतलीये. आता ह्याला मी चांगला थोडं छोटं छोटं कापून घेते. आता गॅस ऑन करून मी तेल टाकून तेल तापवून घेते. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. मी आता राई टाकून घेते. फ्लेम मी मीडियमवरच ठेवलेला आहे. आता ह्यात मी जिरं घालून घेते. जिरं पण चांगलं तडतडलंय. आता ह्यात मी हिंग घालून घेते.
आता कढीपत्ता टाकून घेते. आता जे आपण कांदे कापून घेतलेत ते मी घालून घेते. कांद्याला चांगलं गळसपर्यंत मी तेलामध्ये परतून घेते. कांद्याला दोन मिनिटापर्यंत मी चांगलं परतून घेणार आहे. कांदे हे मी तीन मोठे साईजचे कापून घेतलेले आहेत. कांदा आपला चांगला गळलाय आता. आता ह्यात मी आपला मिरची, अद्रक, लसूण ह्याचं जे आणि जिऱ्याचं जे वाटण केलंय जाडसर ते घालून घेतले. या वाटणामध्ये वाटण वाटत असताना मी मीठ घातलेलं, त्यामुळे आता मी जेव्हा मीठ घालेल तेव्हा थोडं कमीच घालेल. ह्याला पण चांगला मी अर्धा मिनिटापर्यंत परतून देईल. आता अर्धा मिनिटापर्यंत मी परतून झालेलं आहे माझं. आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटोची जी आपण प्युरी करून घेतली आहे ती घालून घेते. सर्वांना एकत्र करून घेते. आता यात मी एक एक करून मसाले घालते. सर्वात पहिले हळद अर्धा चमचा, लाल तिखट दीड चमचा. आता मसाल्यांना पण ह्याच्याबरोबर तेलामध्ये चांगलं परतून घेते एक ते दीड मिनिटापर्यंत, म्हणजे मसाल्यांचा कच्चापणा पण चालले जाईल.
आता दीड मिनिटं झालेले आहेत. आता मी यात जे आपलं वांग आहे जे आपण बारीक करून घेतलेलं ते घालून घेते. आता सर्वांना एकत्र मी करून घेईल. एकदम हलक्या हाताने मी मिक्स करतेय. आता यात मी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेते. जसं मी सांगितलं होतं मी पहिले वाटपामध्ये घातलेलं मीठ, म्हणून मी आता थोडंसंच मीठ घालतीये आणि शेंगदाण्याचा कूट घालून घेतेय. तर या सर्वांना एकत्र करून घेते. याला मी दहा मिनिटापर्यंत चांगलं तेलामध्ये परतून घेतेय. दहा मिनिटं झाले की आपला भरीत होऊन जाईल. आता आपलं भरीत झालेलं आहे. आता ह्यात मी कोथिंबीर घालून घेते. आता आपल्या वांग्याच्या भरताची थाली रेडी झाली आहे खाण्यासाठी.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.